अंतकाळ येण्यापूर्वी भगवंताचं नाम चिंतन केलं पाहिजे. जेव्हा आपण परमार्थामध्ये असतो, परमार्थ आपण जेव्हा करत असतो त्यावेळेस भगवंताचं नामचिंतन करायला पाहिजे, भगवंताचं ध्यान करायला पाहिजे आणि आपली बुद्धी भगवंताला अर्पण केली पाहिजे. आपलं चित्त, आपलं मन हे भगवंताला समर्पित केलं पाहिजे आणि त्याच्या नामचिंतनामध्ये मग्न असायला पाहिजे. हा परमार्थ कशाला करावा लागतो, कशासाठी करावा लागतो परमार्थ? संतांचं प्रमाण आहे, तुकोबारायांचं प्रमाण आहे. परमार्थ कशासाठी करावा लागतो त्याचं उदाहरण दिलं आहे अभंगाच्या माध्यमातून. कोणतं? याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. शेवटचा दिवस गोड व्हावा, आता निश्चिंतने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. राजा, तुझा जो शेवटचा जो काळ आहे तो 7 दिवसांनी येणार आहे. तू भाग्यवान आहेस, तू चिंता करू नको. अंतकाळी तारी रामकृष्ण हरी. बघा, परमार्थ कशासाठी करावा लागतो हे मला सांगायचं होतं तुम्हाला. कशासाठी करतात परमार्थ? खाण्यासाठी, पिण्यासाठी, झोपण्यासाठी नाही. कबीरदास महाराजांचे एक वाक्य आहे पहा, खाया पिया सुख से सोया नाहक जन्म डुबाया. आपण या ठिकाणी नरदेहामध्ये आलेलो आहे, 84 लक्ष योनी भोगून आलेलो आहोत आणि या संसारामध्ये आपले जे आत्मा आहे, हा देह धारण करून आलेली आत्मा आहे ह्या मृत्यू लोकामध्ये. मग हा देह आणि आत्मा एक नसून हे भिन्न आहे. आणि परमार्थ हा जो करावा लागतो, धार्मिक कार्य करावं लागतात, भगवंताचं नामचिंतन करावं लागतं. कशासाठी? तर आत्म उद्धाराकरिता. आता तुम्ही म्हणाल का हो महाराज, आम्ही परमार्थ केला किंवा आम्ही पाप केलं, आम्ही अधर्माने वागलो, पण देह तर इथंच राहील. देहाला एक पुरवण्यात येईल मातीमध्ये किंवा अग्नी देण्यात येईल, नाही का? मग हे जे यातना आहे, नरक यातना किंवा स्वर्गातली जी सुखसंपदा आहे, भोगण्याची जी इच्छा असते माणसामध्ये, ती भोग देह इथं असल्यानंतर मग ती यातना कशी होईल नरकातली? प्रश्न आहे. भोग कसा प्राप्त होईल स्वर्गातला?
त्यावेळेस संतांनी सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये, एक आपला जो आहे हा स्थूल देह आहे, दुसरा सूक्ष्म शरीर आहे आणि तिसरं कारण शरीर आहे. आता तुम्ही आम्ही या ठिकाणी या ज्या ठिकाणी बसलेलो आहे हे स्थूल देहाच्या माध्यमातून बसलेलो आहे. हा स्थूल देह इथेच राहील, कारण हा देह पंचतत्वापासून बनलेला आहे, नाही का? पंचतत्व कोणते आहे? जल तत्व आहे, आकाश आहे, वायू आहे, अग्नी आहे, आहे का नाही, पृथ्वी आहे. या पाच तत्वापासून हा देह आपल्याला मिळालेला आहे. मग ज्या वेळेस आपला अंतकाळ येतो आहे, हे खोली आपल्याला किरायाने दिलेली आहे. मग जो घर मालक आहे, ज्यांना आपल्याला किरायाने दिलेली खोली आहे, तो वापस नाही घेईल का? मग यामध्ये जे सूक्ष्म शरीर आहे, जो आत्माने धारण केलेला आहे, ते सूक्ष्म शरीराला भोग अथवा नरक यातना होत असते. हे कोण सांगत आहे? शुकदेव महाराज राजा परीक्षितांना सांगत आहे. मग अशा वेळेस काय केलं पाहिजे महाराज? आपल्याला नरक यातना होऊ नये, आपली अधोगती होऊ नये, आपल्याला सद्गती प्राप्त व्हावी म्हणून काय करायला पाहिजे? तर संत सेवा करायला पाहिजे, भगवंताचं नाम चिंतन करायला पाहिजे, जे संतांचे जे सेवक आहे त्यांचीही सेवा करायला पाहिजे, हा धार्मिक उत्सव करायला पाहिजे, दान धर्म करायला पाहिजे. अशा पुष्कळ काही क्रिया सांगितलेल्या आहे भागवतामध्ये. आणि भगवंताची सेवा करत असताना, परमार्थ करत असताना अंतकरणामध्ये वैराग्य भाव निर्माण झाला पाहिजे. नाही तर बसलो आहो आपण कथेमध्ये आणि मन कुठं आपलं? दिल्लीमध्ये. त्या गल्लीमध्ये काय चालू आहे, माझ्या घरी काय चालू असेल, माझे मुलं काय करत असेल, माझी पत्नी काय करत असेल, हा जो भाव उत्पन्न होत असेल तर तो परमार्थ नाही, नाही का? हा कसा आहे हे मन चंचल आहे. ह्या मनाला भगवंताच्या चरणी अर्पण करावं लागते, कारण पुनरुपी संसार येणे नाही, पुनरुपी जन्म येणे नाही. हा या जीवनामध्ये आपण मी मी करता करता माझे माझे म्हणता म्हणता हे दिवस निघत चालले आहे. चालले आहे की नाही चालले आहे?
आता आपलं वय दादा किती असेल? 45 तर असेल ना? तुमचे काकाजी 65-66 किंवा असेलच, त्यांचं 50च्या जवळ असेल, यांचंही 50च्या जवळ असेल महाराजांचं. कधी विचार केला का आपण जीवनामध्ये का मी मी करता करता, माझं माझं म्हणता म्हणता कितीतरी आपले दिवस निघून गेले. 365 दिवसाचा एक वर्ष होते. आता कॅल्क्युलेशन करा, आपल्या अंतःकरणामध्ये कधी असा विचार आला होता का? अहो, मी माझे म्हणता गेले हे दिवस, काळ धरी विश्वास राम नामी. अंतकाळी तारी राम कृष्ण हरी, साधन निर्धारी आणा. अंतकाळी माणसाला भगवंताचं नामच तारू शकते. हे राजन, याकरता मी तुला एक कथा सांगतो आहे.